अरे सर की बाजूला.
ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरज शहरात पथसंचलन घेण्यात येत आहे. यामध्ये जवळपास तीस अधिकारी आणि अडीचशे अंमलदार सहभागी होत आहेत. प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आम्ही रूटची पाहणी करणार आहोत. त्याचबरोबर जे गणेश मंडळ आहेत त्यांना पण आम्ही भेटी देऊन सूचना देणार आहोत. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन असेल की या उत्सवादरम्यान आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतीही घटना आपल्या निदर्शनास येत असेल तर तुम्ही तात्काळ जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाला कळवा, जेणेकरून योग्य ते उपाय आम्हाला त्या ठिकाणी करता येतील. तसेच गणेश मंडळांना पण माझी सूचना असेल की आपण नियमामध्ये राहूनच हा सण उत्सव साजरा करायचा आहे. त्याचबरोबर ध्वनीच्या बाबतीतही आपण जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या स्पीकरमुळं सामान्य जनतेला, नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. त्याकामी पोलीस दलाकडून नॉईज लेवल मीटरचा वापर करण्यात येत आहे आणि आम्ही तसं जर काही अवैध किंवा मर्यादेपेक्षा जास्त ध्वनीचा वापर करण्यात आला असेल तर त्या ठिकाणी आम्ही खटले पण दाखल करत आहोत.